आजचा गजर ही भांडुपी भजनाची पंढरी का, त्याचं उत्तर या गजरामध्ये आहे. भजनाची पंढरी म्हणून जिला बहुमान आहे, भजनाची पंढरी म्हणून जिला बहुमान आहे, जिला बहुमान आहे, भांडुप भजनी कलावंताची खान आहे. जिला बहुमान आहे, भांडुप भजनी कलावंताची खान आहे. बघा भांडुपी भजनाची पंढरी, कारण आज बघा मुंबईमध्ये अनेक विभा विभागामध्ये भजनी बुवा आहेत. आज सांताक्रूज म्हटलं की डोळ्यासमोर आमचे गुरुवर्य श्रीधर बुवा मुणगेकर येतात. परेल म्हटलं की हरियाण बुवा डोळ्यासमोर येतात. विलेपार्ले म्हटलं की धुरी बुवा डोळ्यासमोर येतात. मालाड म्हटलं की कासले बुवा डोळ्यासमोर येतात. दहिसर म्हटलं की विनोद चव्हाण बुवा डोळ्यासमोर येतात. नालासोपारा म्हटलं की आमचे जोईल बुवा डोळ्यासमोर येतात, बरोबर ना? परंतु भांडूप ही नगरी एकमेव अशी आहे, जेवढे बघा मुंबईमध्ये जेवढे बुवा असतील त्याच्या त्याच्यापेक्षाही जास्त भजनी बुवा या भांडूपमध्ये आहेत. आणि म्हणून बघा भांडूप ही भजनाची पंढरी आहे. आज अनेक भजनी बुवा बघा, काशीराम परब बुवा भजन सम्राट काशीराम परब बुवा, भजन सम्राट गोपीनाथ बागवे बुवा, भजन सम्राट भगवान लोकरे बुवा, भजन सम्राट नारायण वाळवे बुवा, भजन सम्राट कैलासवासी दीपक चव्हाण बुवा, सुशील गोटणकर बुवा, चंदू जाधव बुवा, आमचे सचिन कुडाळकर बुवा, असे बघा आमचे भोवड बुवा, साळसकर बुवा, असे अनेक भजनी बुवा, भजनी बुवांची मांदियाळी बघा या भांडूप रूपी पंढरीमध्ये आहे. म्हणून भांडूप ही भजनाची पंढरी आहे म्हणून म्हणतोय बघा.
भजनाची पंढरी म्हणून दिला बहुमान, भजनाची पंढरी म्हणून दिला बहुमान आहे,
दिला बहुमान आहे.
भांडूप भजनी कलावंतांची शान आहे, भांडूप भजनी कलावंतांची शान आहे, भांडूप भजनी कलावंतांची शान आहे.
मालवणी भाषेचा नित्य होता अभिमान, मालवणी भाषेचा नित्य होता अभिमान,
मालवणी भाषेचा नित्य होता अभिमान, मालवणी भाषेचा नित्य होता अभिमान.
काशीराम परब बुवा, काशीराम परब बुवा पंचरत्नांची खान,
काशीराम परब बुवा पंचरत्नाची खान, काशीराम परब बुवा पंचरत्नाची खान.
काशीराम परब बुवा बघा, आमची मालवणी भाषा, आमची मालवणी भाषा भजनाच्या द्वारे घराघरात पोहोचवणारे आमचे मालवणी भजनी बुवा काशीराम परब बुवा म्हणून म्हणतोय बघा. मालवणी भाषेचा नित्य होता अभिमान, काशीराम परब बुवा पंचरत्नाची खान,
काशीराम परब बुवा पंचरत्नाची खान, काशीराम परब बुवा पंचरत्नाची खान.
दीपक चव्हाण बुवांना, हो दीपक चव्हाण बुवांना शैलाना सलाम,
दीपक चव्हाण बुवांना शैलाना सलाम, दीपक चव्हाण बुवांना शैलाना सलाम,
हो दीपक चव्हाण बुवांना शैलाना सलाम,
दीपक चव्हाण बुवांना शैलाना सलाम, दीपक चव्हाण बुवांना शैलाना सलाम.
कैलासवासी दीपक चव्हाण बुवा बघा, सव्वीस बाराचा जो हल्ला, सव्वीस अकराचा जो हल्ला मुंबईवरती झाला आणि त्या त्या हल्ल्यामध्ये मारले गेलेल्या आपल्या सर्व शहीदांवरती आपल्या भजन क्षेत्रामध्ये प्रत्येक भजनी बुवाने आपल्या गीताच्या द्वारे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. परंतु दीपक चव्हाण बुवांचा गजर हा अजरामर ठरला. म्हणून बघा या गीताच्या द्वारे दीपक चव्हाण बुवांना आदरांजली अर्पण करतोय. मुंबईचे ते रक्षण करण्या, मुंबईचे ते रक्षण करण्या,
रक्षण करण्या,
मुंबईचे ते रक्षण करण्या,
रक्षण करण्या, रक्षण करण्या,
दिली प्राणांची उशीर.
शहीद जवानांनो शूरवीरांनो
दीपक चव्हाण बुवांचा शहीदाना सलाम,
दीपक चव्हाण बुवांचा शहीदांना सलाम, दीपक चव्हाण बुवांचा शहीदांना सलाम.
शहीदाना सलाम आहे भांडूप भजनी कलावंतांची शान आहे,
भजनी कलावंतांची शान आहे, भांडुप भजनी कलावंतांची शान आहे.
भगवान लोकरे बुवांच्या गोडावाजाची, भगवान लोकरे बुवांच्या गोडावाजाची,
भगवान लोकरे बुवांच्या गोडावाजाची, भगवान लोकरे बुवांच्या गोडावाजाची.
आरती गाजली ती माझ्या गणरायाची,
आरती गाजली ती माझ्या गणरायाची, आरती गाजली ती माझ्या गणरायाची.
बघा भजन सम्राट लोकरे बुवा हे पण भांडूपचे. नारायणी नमस्तुते मध्ये बुवानी गायलेल्या गणपतीच्या आरतीने संपूर्ण महाराष्ट्राला गारूड केलं. बघा सर्व विक्रीचे रेकॉर्ड या कॅसेटने मोडलेले आहेत. असे बघा डॅशिंग व्यक्तिमत्व सन्माननीय आमचे भगवान लोकरे बुवा. हे गजानना श्री गणराया करू आरती ही तुझला, हे गजानना श्री गणराया करू आरती ही तुझला. भगवान लोकरे बुवांच्या गोडावाजाची,
भगवान लोकरे बुवांच्या गोडावाजाची, भगवान लोकरे बुवांच्या
आरती गाजली ती माझ्या गणरायाची,
आरती गाजली ती माझ्या गणरायाची, आरती गाजली ती माझ्या गणरायाची.
चालवली परंपरा पुढे जाऊनी त्यांची,
चालवली परंपरा पुढे जाऊनी त्यांची, चालवली परंपरा पुढे जाऊनी त्यांची.
चंदू जाधवानी जिंकले म्हणे रसिकांची,
चंदू जाधवानी जिंकले रसिकांची, चंदू जाधवानी जिंकले रसिकांची.
चंद्रकांत जाधव बुवा बघा भांडूपचे, आज जरी शरीरान ते बदलापूरला असले तरी मनान मात्र भांडूपवालेच असत. आज बघा भजन क्षेत्रामध्ये जय आणि वीरू म्हणजे चंदूबुवा आणि विशाल मसूरकर त्यांच्याबद्दल बोलण्यासारखे बरेच गोष्टी आहेत. त्यांच्या घरातल्यांका जेवढे त्यांची माहिती नसत ना त्याच्यापेक्षा जास्त माहिती त्यांच्याबद्दल माका. म्हणून म्हणतोय बघा आज बघा भगवान लोकरे बुवांनी दिलेला वारसा त्याच मानाने त्याच सन्मानाने जे पुढे नेत आहेत तसे आमचे चंदू जाधव बुवा. निसर्गरम्य गाव सुंदर,
निसर्गरम्य गाव सुंदर, निसर्गरम्य गाव सुंदर,
अरे वसलई सागर किनाऱ्यावर,
वसलय सागर किनाऱ्यावर, वसलय सागर किनाऱ्यावर.
निसर्गरम्य गाव सुंदर,
निसर्गरम्य गाव सुंदर, निसर्गरम्य गाव सुंदर,
वसलई सागर किनाऱ्यावर,
वसलय सागर किनाऱ्यावर, वसलय सागर किनाऱ्यावर.
त्याची कीर्ती असे जगभर, त्याची कीर्ती असे जगभर, परशुरामाच्या शंभूदेवाच्या शंभूदेवाच्या पदस्पर्शान झालं पावन कुणकेश्वर. निसर्गरम्य गाव सुंदर, वसलई सागर किनाऱ्यावर, त्याची कीर्ती असे जगभर, त्याची कीर्ती असे जगभर, शंभूदेवाच्या पदस्पर्शान झालं पावन कुणकेश्वर. नारायण वाळवे बुवाची निराळी ती वाट आहे, निराळी ती वाट आहे, भांडूप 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 भजनी कलावंताची खान आहे.
भजन स्वर संगीताचे झाले मानकरी. सुशील गोठणकर, सुशील गोठणकर, सुशील गोठणकर भांडुपची शान खरी.
सुशील गोठणकर भांडुपची शान खरी, सुशील गोठणकर भांडुपची शान.
आज बघा गुरुदास संप्रदायातील एक मोठे नाव आणि म्हणूनच बघा भजन स्वर संगीत या पुरस्काराने पुरस्कृत झालेले या भांडूपची शान सन्माननीय सुशील गोठणकर बुवा. काळझे पावला, काळझे पावला वादळा सारखा, काळझे पावला वादळा सारखा, झाला रसिक गुणी राजाला पारखा, झाला रसिक गुणी राजाला पारखा.
काळजे पावला वादळा सारखा, काळजे पावला वादळा सारखा, झाला रसिक गुणी राजाला पारखा, झाला रसिक गुणी राजाला पारखा, झाला रसिक गुणी राजाला पारखा.
केला साकार इतिहास मंचावरी, सारी पात्रे जिवंत त्याने केली खरी. केला साकार इतिहास मंचावरी, सारी पात्रे जिवंत त्याने केली खरी. आणले भुवरी, आणले भुवरी, आणले भुवरी स्वर्ग आणि द्वारका, झाला रसिक गुणी राजाला पारखा, झाला रसिक गुणी राजाला पारखा.
काळजे पावला वादळा सारखा, काळजे पावला वादळा सारखा, झाला रसिक गुणी राजाला पारखा, झाला रसिक गुणी राजाला पारखा, झाला रसिक गुणी राजाला पारखा.
वा. झाले मानकरी सुशील गोठणकर भांडुपची शान खरी.
सुशील गोठणकर भांडुपची शान खरी, सुशील गोठणकर भांडुपची शान खरी.
सचिन कुडाळकर बुवा, सचिन कुडाळकर बुवा सुराचा बादशाह आहे.
सचिन कुडाळकर बुवा
अहो सचिन कुडाळकर बुवा सुराचा बादशाह आहे. बघा सचिन कुडाळकर बुवा, खरंच बघा शब्द नाहीये. आमच्या पाटील घराण्याचे खंदे शिलेदार, ज्यांचं गायन ऐकल्यावरती बघा पाटील बुवात गातायत असा भास होतो. असा माझा मित्र, माझा सखा, मला वेळोवेळी बघा मदत करणारा पाटील पांचाळ कदम बुवा, उणीव भासे तुमची, रंग बिघडला हरिभजनाचा, नजर लागली कुणाची, हाती छडी घेऊन परतून द्याव प्रसाद प्रेमाचा, पुन्हा फडकवा भगवा झेंडा या हरिनामाचा. बघा आजच्या आपल्या चालणाऱ्या भजनावरती भाष्य करणारा हा गजर सन्माननीय स्वप्नील गोसावी. आणि आता ही भांडूप नगरी भजनाची पंढरी याचे पण गीतकार संगीतकार सन्माननीय आमचे स्वप्नील बुवा गोसावीत आहेत. सचिन कुडाळकर बुवा सुराचा बादशाह आहे, सुराचा बादशाह आहे, दिला बहुमान आहे भांडूप भजनी कलावंताची. भांडूप गाजवली नगरी साई भजनाने, भांडूप गाजवली नगरी साई भजनाने, शिर्डीत तुरा खोविला त्यानी मानाने, शिर्डीत तुरा खोविला त्यानी मानाने. बघा ज्याप्रमाणे.